फांद्या झोकून राहावे. फळाफुलांचा बहर रंगगंध उधळतो, माझ्या काळजाला त्याचा स्पर्श मुळीही न होतो. कुणी माया वाटली की कुणासाठी कुणासाठी नाही आतड्याची माया शाप मात्र माझ्यासाठी. उतरत्या अंधारात उतरून येतो थवा, माझ्या अवतीभोवती किती मांडतो कालवा. हळूहळू एक एक पानाआड शांत होती, पंख डोळुले मिटून माझ्यापाशी विसावती. भूपाळ्यांच्या गलाट्यात फांद्यावरून नाचती जाती सूर्याच्या दिशेने परतून येण्यासाठी. ऊन पाऊस झेलावे, वारा वादळ सोसावे, गेलेल्यांच्या वाटेकडे फांद्या झोकून राहावे. फळाफुलांचा बहर रुखासुखा येतो जातो, माझ्या पंखुल्यांच्यासाठी जीव माझा ओढ घेतो. माझ्या पंखुल्यांच्यासाठी जीव माझा ओढ घेतो. कवयित्री इंदिरा संत. धन्यवाद.